म्हणजे ज्ञानेश्वर हे आपला सर्वांना ज्ञात आहे की त्यांचा ज्ञानेश्वर व त्यांच्या भावंडांचे बालपण अतिशय खडतर संधर्षपूर्ण होते हा सर्व इतिहास खूप मोठा असल्याने त्याचा वैयाभावही या ठिकाणी समावेश केलेला आहे ज्ञानेश्वर माऊली वयाच्या केवळ एकविसाव्या वर्षी संजीवन समाधी होती म्हणजे केवळ एकवीस वर्षाच्या जीवन काळात माऊळींनी विश्वकल्याणाकरिता भावांत दीपिका म्हणजे ज्ञानेश्वरी अमृतानुभव सांजव बासष्टी हरिपाठाचे अभंग पाठायला अशा विश्वकल्याण करणाऱ्या वाजून घेणे वृत्त सच्चिदानंदाला आपल्या स्पर्शाने जिवंत करणे अशा अनेक वेळा केल्या त्याचप्रमाणे चौदाशे वर्षाची कठोर तपसाधना करून अयोग प्राप्त करणाऱ्या शांदेव महाराज यांचा अहंकार संपविण्यासाठी ज्ञानेश्वर माउलेनी निर्जीव भिंत चालवून आपल्या भावंडांसाठी घेतलेली चांगदेवेत ही लिहिला देखील अगम्य असते <laughs> चौदाशे वर्ष तप करून सिद्धी प्राप्त केलेल्या चांगदेवाला आपल्या तपोबलाचा अहंकार झालेला असतो <laughs> त्यात <laughs> त्यांच्या काही ज्ञानदेव त्यांच्या भावंडांची किती ऐकू येते आणि त्यांचा अहंकार आणखीनच दुणावतो म्हणून ते एक कोरेपत्र ज्ञानदेवांना पाठवून त्यांना आपल्या भेटीस येण्यास सांगतात

त्यावेळी ज्ञानेश्वर माऊली आपल्या सामर्थ्याने आप एका निर्जीव भिंतीवर आपल्या आप भावंडांसहित बसून आकाश मार्गे चांदवांच्या भेटीला जातात माऊलींची ही अगम्य लिला पाहता क्षणी सगळा अहंकार जागीच घडून पडतो व ते ज्ञानेश्वर माऊलीना शरण जातात हा प्रसंग आम्ही या ठिकाणी साकारणार आहोत त्याचप्रमाणे ज्ञानेश्वर माऊली व त्यांच्या भावंडांची अपार श्रद्धा ज्यांच्यावर होती व ज्यांनी सदैव आपली कृपादृष्टी या भावंडावर ठेवली त्या शिहरी विठ्ठलाचे दर्शनही या ठिकाणी साकारण्याचा आम प्रयत्न आम्ही या चित्रलखाच्या माध्यमातून करीत आहोत तर याचा आनंद आपण याची देवी याची जवळ धावा त्या मुला आमच्या पत्राला उत्तर दिलंय वाच वाच आम्हाला जाणून घ्यायला आमच्या कोऱ्या बुर्ज पत्रावरती त्यांनी का युक्तिवाद केलाय ते बघायचं आहे वाच आम्ही तुला आज्ञा करतोय की वाचण्यासारखं काही अशीच नाही ना आम्ही जसे कोरे बुर्जपत्र त्याला पाठवले तसेच त्यांनी आम्हाला परत काढले मग एक नाही दोन नाही चांगल्या हो पासष्ट ओव्या पाठवल्या स्वतःला फार मोठा रचनाकार समजतो हा कोरगा अक्षरांची निरटक तुळवाजुळ करायची आणि त्याला काव्य म्हणायचं करतो तू असा घ्या कार्यात वाच याची आगा प्रतिभा <laughs> स्वत श्री वडेशू जो लपोनी जगदा वाहतू दावी मग राहतू प्रगटला करी सोने सोने पड़ाउने, न येतांची झाले लेणे तेवढी न वेचिंता जग होणे अंगे जया समस्त कोण स्वतः हा चालता आम्हाला उद्देश करू पाहतो काय निरर्थक लिखाण केलं या याचा अर्थ त्याला तरी उमगलाय का है ली। है ली <laughs> याला काही अर्थच नाहीये मी म्हटलं होत नुसतं सध्याची धुळाधुळ जायची आणि पत्र काढायचं काही आपल्यालाही कळली आणि करतोचही कळलं स्वामी एवढ्या एवढ्या वाचल्या पण आपल्याला याचा अर्थ उमगला या नाही हे खरंय म्हणजे याला काही अर्थच नाहीये असं म्हणायचं होतं मला पण पण काय नागेश्वर तू बोरगासर असं लेखन करत असेल जे आपल्यासाठी अगम्य आहे तर वाच कसा अर्थ उंगत नाही हो ना तेच पाहतो आम्ही तू वाच जे जाणणेची किट आहे कीर नाही परी जाणणे म्हणून या कैते राजेश्वरा चौदाशे वर्षांच्या त्यागाने अनंत सिद्धी प्राप्त केलेल्या आम्ही राहायोगी आम्हाला या काव्याचा अर्थ उमगत नाही तुम्हाला स्वामी पण हे थोडं भयावह आहे म्हणजे तबांचा एवढा अनुभव असलेला आपणाला पण याचा अर्थ उमगत नाही म्हणजे हो खरंच याला अर्थ आहे की नाही नाहीये ओया संपल्या नाही सांग भगवा पुढे नको सांग पुढे आम्ही आज्ञा करतोय सांग्या तुझेही नावे करणे न करने न करणे सांग्या मूर्ख लेखनात आमचा एकरी उल्लेख आम्ही सांगतो आह चौदाशे वर्ष तपश्चर्या करणारी योगी आम्ही आमचा एकेरी उल्लेख तेही या मूल बालकाच्या पालकाच्या लेखनात झाला आता हा पालक स्वतःला ब्रम्ह समजू लागलाय निरोप झाला त्या आळंदीकरांना त्यांना म्हणजे समक्ष पेटायला येतोय आस नाही गोटांगण झालो समी हा ज्ञानेश्वर कुठल्या ज्ञानाचा ईश्वर आहे ते आपल्याला सांगण्यात अत्यंत आनंद होत आहे की आपल्या ग्रामीण स्वामी नावाचे महान तपस्वी अवतरणार आहे चौदाशे वर्ष तपश्चर्या केल्यानंतर सृष्टीच काय पण पंच महाभूत त्यांना गेलेले आहे हो अशा या ज्ञान योगी महायोगी कर्मयोगी हो सिद्ध पुरुषाचे स्वागत करण्यास सर्वांनी सज्ज व्हावे हो। पण नेमकं लिहिलंय तरी काय एकदा जरा वाचून दाखव ना नाही ते चित्रदागती परी असे केवळ भिंती प्रकाश ते संविती जगदाकारी दर्पणाच्या आधी शेखी मुख सतची असे मुखी माझी दर्पण बलोकी आण काही हो तेन दैजणे जागृती गिळो नि जागणे येले पैसे गुंफणे देवो म्हणी पूर्ण पासष्ट हव्या आहेत या चालयत कोण हे योगीदाथ सालदेव वाघावर बसलेत मग अशा योग्याच्या स्वागताला तसंच जायला हवं माती तुझ्या कडेवरून घेऊन चला आमचा वेळ वाया चाललाय म्हणून आम्ही इथं आलेलो नाही या आदरणीय पोरट्यांना आमच्या समोर त्वरित हजर करा नाही तर या आळंद ग्रामाचा आणि इथल्या चरा चराचराचा आमच्या कोठागरी बसला साथ होऊन जाईल शिवम शिवम ईश्वर स्थान चरणा नदयाशी आहे सोपाल ही माझी धाकी बहीण मुक्ता बाई आणि हा आमचा थोरला बंधू आमचा गुरु आमचा गुरु।, गुरु दादा आपण सर्वच क्रीबीर आहात एक ज्ञानाच्या ईश्वरा आपण कोण आहात हा प्रश्न या सामान्यांना पडला असेल कदाचित पण आपण ईश्वर आहात त्यांनी चांगलं जाणतो आणि ओळखलेलं आहे Oh.